तोंडावरती पिंपल्स आलेत, वजन वाढतंय, वजन कमी होत नाहीये, केस गळती होते, असे भरपूर सारे प्रॉब्लेम्स आपल्याला येतात आणि याचं कारण असतं आपण काय अन्न ग्रहण करतो ते. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक असा पॉडकास्ट ज्यामध्ये जवळपास 12 वर्ष न्यूट्रिशनिस्टचा एक्सपिरियन्स असणाऱ्या पूजा साळुंके मॅम आपल्याला संपूर्ण काही गाईड करणार आहे. तर मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, चला तर सुरू करूया. मॅम नमस्कार, तुमचं स्वागत आहे. आणि आज आम्हाला खास करून डायटिशियनच्या तुमच्या हस्ते अशा काही टिप्स हव्यात ज्याने आम्ही संपूर्णपणे निरोगी राहू. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅम.
नमस्कार, thank you.
Okay, so ma'am, माझा पहिला कॉमन क्वेश्चन, आज घराघरात शुगरचे पेशंट आहेत, मग अशा लोकांना डाएटद्वारे कंट्रोलिंग आहे का त्यांची Diabetes?
डेफिनेटली Diabetes हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे.
Okay.
Diabetes type 2 हे लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. तर आपण जर आपले लाईफस्टाईल करेक्ट केल्या, आपल्या फूड चॉईसेस करेक्ट केल्या, तर हे नक्की रिव्हर्ट होतं. असे एक माझ्याकडे क्लायंट्स आहेत जे इन्सुलिनवरनं टॅबलेट्सवर आले, टॅबलेट्सवरनं टॅबलेट फ्री झालेले आहेत, फक्त त्यांच्या लाईफस्टाईल चेंजेस करून.
ओके. Okay okay got it.
तर हे ॲलोपॅथिक नाही, पण नॅचरल वेजने आपण डेफिनेटली रिव्हर्ट करू शकतो. आपण जर मूळ कामावर काम, मूळ रिझनवर काम केलं, लाईफस्टाईल चेंजेसवर, तर ते झालं पण लाईफस्टाईलमुळेच आहे, तर ते करेक्ट केलं तर ऑटोमॅटिकली रिपेअरही होतं.
Okay okay. आणि आपण एक नॉर्मली बघतो की भरपूर ठिकाणी आपल्याला काय बघायला मिळतं की this is sugar free, this is sugar free, ही शुगर फ्री साखर आहे बुवा, ही तुम्ही चहामध्ये ॲड करा.
हं. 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 हं, हं, हं. हं.
पण मी पण तसे आर्टिकल वाचलेत की ॲक्च्युअलमध्ये हे शुगर फ्री एवढं पण स्वतःच्या शरीरासाठी योग्य नाही आहे.
हं. हं, हं.
म्हणजे हे खरंच हा शुगर फ्रीचा फंडा काय, खरंच ते युजफुल आहे का की नाही आहे, की फक्त ते दिखावा आहे बुवा शुगर फ्री नावाचा मार्केटमध्ये प्रॉडक्ट विकण्यासाठी?
हं. हं. हं, हं.
कारण आता मी एक मध्यंतरी एक चांगल्या ब्रँडेड कंपनीची चॉकलेट सुद्धा बघितली, जे की सांगताय की ही शुगर फ्री चॉकलेट आहे, तुम्ही कन्झ्युम करू शकता.
हं, हं.
त्याबद्दल आपलं काय मत आहे?
ओके. आता मार्केटमध्ये असे काही केमिकली प्रोडक्ट्स, मार्केटमध्ये असे काही आर्टिफिशियल स्वीटनर्स आहेत, जसे की सुक्रालोज और आस्पार्टेम, जे साखरेसारखे गोड वाटतात, पण ते साखर नाही आहे.
ओके.
मग हे chemical source of sugar म्हणू शकतो, जे शुगर फ्री आहे, जे प्रॉपर साखरेपासून नाही, पण it is tasting sweet. किंवा नॅचरल स्वीटनर म्हणून एक प्लांट आहे, त्याचं पूर्ण गोड साखरेसारखी चव आहे, स्टिविया आहे. तर हे शुगर फ्री म्हणून यूज केलं जातं.
हो.
तर ऑफकोर्स शुगरपेक्षा this is always better.